महादुलाची नगरपंचायतची जेव्हापासनं स्थापना झाली, आज जवळपास दहा वर्ष नगरपंचायतला आमचे नेते सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्या पुढाकाराने महादुला एक आधी खेडं गाव होतं, त्याला खेडागावाच्या रूपात ग्रामपंचायत असताना एक साधा पाच लाख रुपयाचाही निधी मागायचा राहिला तर निधी मिळत नव्हता. केवळ आणि केवळ महाजेनकोच्या सी एस आरवर आम्ही डिपेंड असायचो. महादुल्याचा डेव्हलपमेंट महाजेनकोचा सी एस आर एवढ्या करता की महाजेनकोला लागून महादुला कोराडी गाव आहे आणि त्यांची धूळ इथे उडते, त्यांचं जे काही नुकसान इथे होतो, त्याच्यामुळे महादुला गावाला फक्त पाच लाख दहा लाख असा सी एस आर भेटायचा आणि ती अपुरी असायची. तशा परिस्थितीमध्ये महादुल्याचं डेव्हलपमेंट होत नव्हतं. झोपडपट्ट्यामध्ये छोटे छोटे रस्ते होते, नाले निघण्याची व्यवस्था नव्हती, तोही काळ पाहिला, बोरवेल नव्हत्या. तशा परिस्थितीत एक आशेचं किरण म्हणून एक एक आशेचं किरण म्हणून बावनकुळे साहेबांनी महादुला नगरपंचायतची घोषणा केली आणि महादुला नगरपंचायतला नगरविकासमध्ये आणून नगरपंचायत जशी झाली तेव्हा मी उपाध्यक्ष म्हणून, कारण महिला ओ बी सी रोस्टर होतं त्यावेळेस आमच्या महिला नगराध्यक्षा कांचनताई कुते यांनी चांगलं काम केलं. माझ्यासोबत उपाध्यक्ष असताना सन् सन्माननीय सीमाताई जयस्वाल ह्या नगराध्यक्ष होत्या, त्या महिला असूनही त्यांनी छान काम केलं आणि त्यांच्यासोबत मी उपाध्यक्ष असताना त्यावेळेस बावनकुळे साहेब कडनं एवढा निधी आपल्या महादुल्याकरता खेचून आणला तर आज प्रत्येक महादुल्याच्या भागात सिमेंट रस्ता, नाली, बोरवेल, जे जे डेव्हलपमेंट, सर्वात मोठी गोष्ट तर महादुल्याला जी जागा होती नाही ती जागा डम्पिंग यार्ड करता मिळाली, बाजाराकरता जागा मिळाली. म्हणजे जागा नसतानाही महाजेनकोकडनं बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना बाजारपेठेकरता जागा मिळवून दिली. जे जयभीमनगर, फुलेनगर, सिद्धार्थनगर, इंदिरा प्रगतीनगर हे महाजेनकोच्या जागावर होतं, ज्या काळात सुलेखाताई राज्यमंत्री होत्या, एकालाही बोरवेल लावण्याची पाबंदी होती, एकालाही इलेक्ट्रिक लाईन तिथं कर मीटर घ्यायची पाबंदी होती. अशा वेळेस ऊर्जामंत्री झाल्यावर बावनकुळे साहेबांनी महाजेनकोची जागा जे अनेक वर्षापासून तिथे आमचे भाऊबंद बसले होते, महाजेनकोकडून ती जागा नगरपंचायत महादुल्याच्या नावाने केली आणि एवढा मोठा निर्णय त्यावेळेस झाला. लोकांमध्ये आनंद झाला की एवढ्या वर्षापासून आम्ही तिथे बसलो आहे आणि महादुला नगरपंचायतच्या नावाने साधं टॅक्स पावती होत नव्हती. अशा काळात महादुला नगरपंचायतला महाजेनकोकडनं ती जागा सोडून महादुला नगरपंचायतच्या नावानं तो सातबारा झाला. आज पट्टे वाटप झाले, आज प्रत्येकाला पट्टा मिळाला, म्हणजे स्वतःच्या हक्काचं घर मिळालं. अशा परिस्थितीत आज बावनकुळे साहेबाकडनं मी नगराध्यक्ष असताना या पाच वर्षाच्या काळात दोनशे कोटी रुपयाच्या जवळपास निधी आणला. मग तो दलित इतर योजनेचा असो, वैशिष्ट्यपूर्णेच्या योजनेचा असो, नागरी सुविधा असो, अशा सर्वच योजनाचे सर्वच घटकमध्ये एक सुंदर गाव बनवण्याचा प्रयत्न केला. बावनकुळे साहेब हे विकास पुरुष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक सामान्य कार्यकर्ता, एक दलित बौद्ध समाजाचा कार्यकर्ता, त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याला पुरेपूर माझ्या सर्व नगरसेवक सहकार्याच्या वतीने, माझ्या त्यांच्या सर्व सोबतीच्या वतीने, माझ्या कार्यकर्ते पदाधिकारीच्या सहकार्याने मी आज ह्या दोनशे कोटी रुपयाचा निधी, मग डम्पिंग यार्ड असेल, घनकचऱ्याची व्यवस्थापनाची जागा असेल, आज मटन मार्केट एवढं जे रस्त्यावर हायवेवर मटन मार्केट बसलेलं आहे ते मटन मार्केट आतमध्ये शिफ्ट होणार आहे, मच्छी मार्केट आतमध्ये शिफ्ट होणार आहे. इथे हायवेला जे मंदिरला लोक भाविक जातात त्यांना ते मटन मार्केट पाहिलं की कसं तरी वाटायचं, आज ते मटन मार्केट मोठं शिफ्ट होणार आहे. पाच कोटी रुपयाच्या जवळपास तिथे निधी दिला आहे. एक सर्वात मोठी वास्तू म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा स्किल सेंटर इथं डेव्हलपमेंट स्किल सेंटर होणार आहे, ज्यात ई लायब्ररी आणि स्किल्ड जे शिकलेले मुलं आहे त्यांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग इथे मिळणार आहे. हे केवळ कशासाठी, तर हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या अनुयायी म्हणून सर्वांना स्किल सेंटरच्या माध्यमातून तिथं शिक्षण मिळावं. पन्नालाल रंगारी, म मानवटकर सर्वांच्या वतीने, मयूर मानवटकर, अश्विन मानवटकर, आशिष आवडे या सर्वांनी त्याकरता मेहनत घेतली, अमरजीत गोडबोलेने मेहनत घेतली. अशा सर्वांच्या माध्यमातून ते स्किल सेंटर तिथे डेव्हलप होणार आहे. आणि आपल्याला सांग आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगावयाचा आनंद वाटतो की मी महादुलाचा नगराध्यक्ष असताना स्किल सेंटर तर झालं, परंतु सर्वात मोठं जे स्वप्न आपलं असते, आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा हायवेवर सतरा फुटाचा, म्हणजे जे फ्लायओव्हरहूनही जाईल तर सतरा फुटाचा धातूचा पुतळा तिथं उभारल्या जाईल. मला वाटते नवीन वर्षात तो पुतळा आपला त्याचं इनॉग्रेशन होईल. आज पुतळा पूर्ण रूपेस आला आहे आणि सर्व जे काही फॉर्मॅलिटीज आहे, जे काही सी पीच्या माध्यमातून, मुंबईच्या माध्यमातून जे काही लिगल ज्या काही राहते त्या सर्व गोष्टी पूर्णत्वास आल्या आहे. आणि स्किल सेंटरच्या समोरच बाबासाहेबाचा मोठा पुतळा सतरा फुटाचा तो सुद्धा उभारला जाणार आहे, जेणेकरून स्किल सेंटरमध्ये जाणारा जोही विद्यार्थी राहील, जोही स्किल सेंटरमध्ये येईल, आधी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला स्मरण करेल, नमन करेल आणि आतमध्ये जाऊन त्यांच्याच विचाराचे पुस्तकं वाचेल, जेणेकरून विकास डेव्हलपमेंटच्या व्यतिरिक्तही बावनकुळे साहेबाच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादाने मी हे स्किल सेंटर आणि समोरच या महाद्वाराजवळ शिवाजी महाराजाचा पुतळा, एक मोठा पुतळा, शिवाजी महाराजाचा पुतळासुद्धा इथे, शिवछत्रपती महाराजाचा, शिवाजी महाराजाचा पुतळासुद्धा इथे उभारल्याचं काम सुरू झालं आहे. सिद्धार्थनगर असेल, जयभीमनगर असेल, भीमाईनगर असेल, फुलेनगर असेल, संभाजीनगर असेल, श्रीवासनगर असेल, सर्व अशा नगरमध्ये, बाजार चौकमध्ये रमाईनगर आहे, धम्मकुटी आहे, अशा सर्व समाजामध्ये आपला मजूर वर्ग, आपला एस सी समाज, सर्व समाज, इथे महादुल्यामध्ये कुणबी समाज आहे, इथे तेली समाज आहे, इथे पवार समाज आहे, परंतु स्लम भागामध्ये जे कंत्राटी काम करणारे आहेत हे मजूर वर्गातले जास्त करून दलित समाजाचे आहे आणि मला त्यांच्या मधात काम करण्याची संधी मिळाली. मला बावनकुळे साहेबांनी जे संधी दिली त्या संधीचा मी काहीतरी अंशतः ह्या सर्व करण्याचा योग मिळाला. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महादुला नागरिकाचा धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला पाच वर्ष उपाध्यक्ष, पाच वर्ष नगराप नगरपंचायतचा नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि बावनकुळे साहेबाचं विशेष रूपाने मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला एक दलित समाजाचा कार्य न समजता एक काम करणारा कार्यकर्ता, एक स्किल्ड कार्यकर्ता ज्याला समजतो, ज्याला टेक्निकल ज्या गोष्टी बाबी समजतात, कलेक्टर ऑफिसपासून डी पी सीपासून साऱ्या समजतात, हे करण्याची संधी त्यांनी मला दिली. आता त्यांनी माझ्यावर म नव्याने जिल्ह्याच्या उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली. तालुक्याच्या दक्षता समिती, कामठी तालुक्याच्या दक्षता समिती जे राशन पुरवठा असतो, जे धान्य पुरवठा होतो, त्या दक्षता समितीचा अध्यक्षपदसुद्धा त्यांनी मला दिलं आहे. जेणेकरून केवळ आयडेंटिटी आणि व्हिजिटिंग कार्ड पुरता तो पद नसावं, तर ते जनतेपर्यंत जाऊन त्यांच्या काय समस्या आहे, राशन दुकानदारापासनं या ग्राहकांना राशन मिळतो की नाही, यांना धान्य मिळतो की नाही, यांचं के वाय सी झालं की नाही, या सर्व गोष्टी करण्याकरता त्यांनी मला हे पद दिलं आहे. मी आता तहसीलदार साहेबासोबत आताच मागच्या आठवड्यात ही दक्षता समितीची बैठक घेतली आहे. त्यांना मी सांगितलं आहे, स्पष्ट निर्देश दिले आहे की सर्वांची के वाय सी झाली पाहिजे, सर्वांना जे पेंडिंग असेल ते पेंडिंग सर्वांना धान्य मिळालं पाहिजे. एकही राशन दुकानदारांनी पाच किलो म्हणजे पाच किलो एका पर्सनच्या मागे त्यांना अन्नधान्य दिलं पाहिजे. कोणी त्याच्यात कंची मारू नये. जर असं असलं, असं निदर्शनास आलं तर मी गोडाऊनमध्ये व्हिजिट करणार आहे. दिवाळीनंतर सर्वच कामठी तालुक्याच्या गोडाऊनमध्ये जाणार आहे आणि जिथे जिथे मला साठा दिसला तर मी सील करायला सुद्धा कलेक्टर साहेबांना सांगणार आहे, असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आहे. आपली दिवाळी मंगलमय जाओ, आपल्या घरी आरोग्य नांदो, आपल्या घरी धनलक्ष्मीची वर्षा हो, अशीच प्रार्थना मी आई जगदंबे चरणी, देवी चरणी करतो आणि सर्वांना पुनश्च दिवाळी व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.